नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जिभेवर विरघळतील आणि खुसखुशीत अशा रवा नारळाच्या वड्या बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कढई गरम करायला ठेवलेली आहे. तूप घालूया. मी इथे अर्धा कप गाईचं तूप घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. एक कप रवा घेऊया. मीडियम ते लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. मी इथे गाईचं तूप वापरलेलं आहे, त्यामुळे रव्याला थोडा पिवळसर कलर आलेला आहे. रवा पाच ते सात मिनिटं भाजून झाला की त्यामध्ये सुक्या नारळाचा किस टाकायचा. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. साधारणतः पाच मिनिटापर्यंत भाजून घेऊया. तांबूस कलर येऊ द्यायचा नाही. रवा आणि नारळाचं मिश्रण भाजून तयार झालेलं आहे. आता आपण पाक तयार करून घेऊया. मी इथे दीड कप साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दीड कप साखरेला एक कपपेक्षा थोडं कमी पाणी घेऊया. पाक तयार होतो तोपर्यंत आपण एका ताटाला तूप लावून घेऊया. ताटाला तूप व्यवस्थित लावायचं आहे, नाहीतर वड्या व्यवस्थित निघत नाही, त्या तुटतात. यामध्ये आपण विलायची पावडर घालूया. बदाम घालूया, हे ऑप्शनल आहे. मिक्स करून घेऊया. पाक तयार झालेला आहे. पाक जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, एक तार तुटेल एवढाच पाक तयार करायचा आहे. थोडा थोडा पाक टाकून मिक्स करून घेऊया. एका वेळेस सर्व पाक टाकायचा नाही. रवा कधी कधी हा जास्त फुलतो, म्हणून अंदाज घेत घेत थोडा थोडा पाक टाकत मिक्स करून घ्यायचा आहे. उरलेला पाक घालूया. एकजीव करून घ्यायचा आहे. पाच मिनिटासाठी रवा पाकामध्ये असाच राहू द्यायचा, म्हणजे वडी तयार करताना अडचण जात नाही.
आधीपेक्षा मिश्रण थोडं दाटसर झालेलं आहे, म्हणजे रवा फुललेला आहे. आता या स्टेजवर ज्या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे त्यामध्ये सर्व मिश्रण काढून घेऊया. मिश्रण गरम असते तेव्हाच वडी थापून घ्यायची आहे, थंड झाल्यावर वडी तयार होत नाही. अशा प्रकारे थापून घ्यायची आहे. पिस्ता घालूया. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट तुम्ही यावर टाकू शकता. हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे. मिश्रण सेट झालं की त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहे. वड्या पाडत असताना मध्ये मध्ये चाकूला पुसून घ्यायचं. वड्या पाडून तयार झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. जिभेवर विरघळेल अशी खुसखुशीत वडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.